नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर भाज्या वगैरे थंडीमध्ये पेरायच्या असतात. तर मला ही आवड आहे. गेल्या वर्षी मी दरवर्षी भाज्या पेरते थंडीमध्ये आणि आपल्या घराभोवती ज्या भाज्या येतात त्यांना ज्या भाज्या आपल्याला मिळतात त्यामुळे तर त्या खाण्यात एक मजा वेगळीच असते. त्यामुळे हा माझा दरवर्षीचा उपक्रम ठरलेला आहे की पाऊस गेल्यानंतर थंडी सुरू झाली की त्या दवाच्या पाण्यावर भाज्या खूप छान होतात. त्यामुळे हा आज माझा कार्यक्रम भाज्या पेरायचाच होता, त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आली आणि बनवलाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारे माझ्याकडे ज्या बाई येतात कामाला त्यांनी अशा प्रकारे वाफा तयार केला आणि याच्यामध्ये दोन गवारच्या बिया, दोन दोन गवारच्या बिया रुजायला ठेवल्या. तर मी भेंडी, गवार, वाली, त्यानंतर दोडकं, पडवळ, भोपळा, कारली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या बी घेऊन आली होती बाजारातून आणि सहज मिळतं आपल्याला. तर इथे आता वाफा नवीन तयार केला आणि यामध्ये दोन दोन भेंडीच्या बिया घातलेल्या आहेत. तर हे हे बागकाम म्हणजे आपला वेळही जातो आणि खूप छान वाटतं, एक मनाला समाधान मिळतं. जसं मी मागच्या वेळी तुम्हाला वांग्याची झाडं दाखवली होती, त्याला वांगी लागली होती आणि हिरव्या वांग्याची झा रोपं छान अगदी आपल्याला जसं तुम्ही खत वगैरे घालाल तसं त्या आपल्याला फळं देतात. तर इथेही बघा भोपळ्याच्या बिया दोन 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 प्रत्येक बी दोन दोनच प्रकारे घातली होती. हे बघा, तर ही वेलभाजी असल्यामुळे मी एका साईडला केल्या होत्या ह्या वेलभाज्या. तर अशा प्रकारे तुम्हीही करता का की वाफे वगैरे बनवून भाज्या वगैरे पेरता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, इथे आता त्यांनी दोडका आणि पडवळ या वेलभाज्या असल्यामुळे गुंता होतो, त्यामुळे ह्या वेगळ्या पेरल्या होत्या आणि फळभाज्या वेगळ्या पेरल्या होत्या आणि थोडंसं बीट उरलं होतं तेही मी साईडला एका साईडला लावून ठेवलं होतं. तर ही खूप मजा येते हो, बागकाम करताना जो आनंद भेटतो ना तो वेगळाच असतो आणि त्यानंतर जे आपल्याला भाज्या खायला मिळतात तोही आनंद एक वेगळाच असतो. तर असा आमचा ह्या दिनक्रम आज होता ठरलेला आणि अशा प्रकारे छान सगळ्या बिया पेरून झाल्यानंतर ह्या सुरणाच्या पण पेरून झाल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.